नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
नवी मुंबईतील बेलापूर किल्ल्याचे काम पुन्हा सुरू करावे यासाठी बेलापूर विधानसभेचे आमदार मंदाताई म्हात्रे यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या अधिवेशनात मागणी केली. बेलापूर किल्ला संवर्धन करता किल्ल्याचे सुशोभीकरणाचे काम सिडकोमार्फत सुरू होते. अठरा कोटी रुपये खर्च करून विविध विकास कामे सिडकोमार्फत होणार होते. काही राजकीयदृष्ट्या तरुण युवकांनी सदर किल्ल्याच्या संवर्धनाचे काम बंद पाडून सदर कामावर स्थगिती आणली, तरी ते काम तात्काळ सुरू करावे अशी मागणी हिवाळी अधिवेशनात आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केली.
बोला ताई, मंदाताई बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये बेलापूर किल्ला म्हणून त्याचं संवर्धन करण्यासाठी आपण सिडकोने अठरा कोटीचं काम काढलं होतं. किल्ल्याचं काम भूमिपूजन करून सुरुवात सुद्धा केली होती, पण काही समाजकंटकांनी त्या कॉन्ट्रॅक्टरनी पैसे न दिल्यामुळे ते काम बंद केलं. गेले एक वर्ष झालं ते किल्ल्याचं काम बंद आहे. पुरातन खात्याने सांगितलं आम्ही काम करू, पण आजपर्यंत पुरातन खात्याने कुठल्याही कामाची प्रक्रिया सुरू केलेली नाही आणि गेले एक वर्ष ते सगळं सामान पूर्ण रस्त्याच्या मधोमध पडलेलं आहे. आपण पुरातन खात्याला आदेश द्यावा की बेलापूर किल्ले गावठाणचं जे काम आहे ते ताबडतोब सुरुवात करावी, असे आपण आदेश द्यावे ही विनंती.
Bureau report, Prabodhan Disha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.